देशातील विविध क्षेत्रातील नागरिक, लोकप्रतिनिधी, विधितज्ञ, सेवानिवृत्त निवृत्त पोलीस अधिकारी व इतरांच्याकडून प्राप्त झालेल्या सूचनेवर आधारित अस्तित्वात आलेल्या भारतीय दंड संहिता अठराशे साठ, फौजदारी प्रक्रिया संहिता एकोणीसशे त्र्याहत्तर व भारतीय पुरावा अधिनियम अठराशे बहात्तरच्या प्रचलित फौजदारी कायद्यांमध्ये बदल करून त्याऐवजी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस, भारतीय साक्ष अधिनियम दोन हजार तेवीस हे नवीन कायदे भारतीय संसदेने मंजूर केले व त्या कायद्याची अंमलबजावणी एक जुलै दोन हजार तेवीस पासून देशभरात व पर्यायाने amravati ग्रामीण भागातही सुद्धा प्रारंभ झाली आहे. पोलीस महासंचालक यांच्या संकल्पनेतून ग्रामीण पोलीस अधीक्षक amravati विशाल आनंद यांच्या आदेशान्वये नवीन कायद्याबद्दल जनजागृती करण्यासाठी एक जुलै रोजी स्थानीय amravati येथील नियोजन भवन येथे amravati ग्रामीण भागातील जिल्हास्तरीय कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. सदर कार्यक्रमास amravati ग्रामीण जिल्ह्यातील पोलीस पाटील, प्रतिष्ठित नागरिक, विविध क्षेत्रातील नागरिक, विधितज्ञ प्रामुख्याने या कार्यक्रमाला उपस्थित होते. दीडशे वर्षे जुन्या कायद्यातील बदलांची आवश्यकता का भासली, त्यात काय नवीन बदल झाले, नवीन कायद्याचा उद्देश काय, इतर अशा अनेक बाबी अप्पर ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांनी या ठिकाणी मार्गदर्शन करत सांगितले. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर निलेश पांडे यांनीही या नवीन कायद्याबाबत मार्गदर्शन केले. amravati ग्रामीण क्षेत्रातील तीनशे पेक्षा अधिक नागरिक, पोलीस पाटील या कार्यक्रमाला आणि या जनजागृती कार्यशाळेला उपस्थित झाले होते. सदर कायद्याची माहिती परिसरातील व गावातील नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे आवाहन ग्रामीण पोलीस विभागांकडून करण्यात आले. या नवीन कायद्याची अंमलबजावणी amravati ग्रामीण भागा पोलीस अंतर्गत प्रारंभ झाली असून दत्तापूर पोलीस स्टेशन येथे या तक्रारीवरून तीनशे एक्कावन्न कलम चार भारतीय न्याय संहितेनुसार पहिला अदखलपात्र स्वरूपाचा गुन्हाही दाखल करण्यात आला. जितेंद्र रोडे, adhayayan samachar live, amravati.
गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि रे घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, paratwada.